जय भीम. मी अमर साबळे, भारतीय जनता पार्टीचा प्रदेश उपाध्यक्ष, माजी राज्यसभा खासदार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेतील मूलभूत हक्काच्या अंतर्गत कलम 19 अंतर्गत भाषण स्वातंत्र्य, व्यवसाय स्वातंत्र्य, संघटना स्वातंत्र्य, भ्रमण स्वातंत्र्य अशी स्वातंत्र्य दिलेली आहेत. या स्वातंत्र्यानुसार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपल्या शताब्दी वर्षामध्ये सभासद नोंदणी आणि विस्ताराचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. जगभरामध्ये 39 देशामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम चालू आहे. 35 पेक्षा जास्त RSSच्या संघटना 1 लाखापेक्षा जास्त सेवा कार्य या देशामध्ये करत आहेत. त्याचा भाग म्हणून संभाजीनगर शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या गेटच्या बाहेर RSS join अशा पद्धतीचं अभियान करत असताना त्या ठिकाणी राहुल मकासरे, अभिमन्यू आंबोरे आणि चाबुकसार अशा व्यक्तींनी त्या ठिकाणी धुडगूस घालण्याचा, शांतता भंग करण्याचा, त्यांना शिवीगाळ करण्याचा बेकायदेशीर प्रयत्न केला. त्याविरुद्ध पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली. त्या कारवाईच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे अमित भोईगळ यांनी संभाजीनगर येथील संघाच्या कार्यालयावर 24 ऑक्टोबरला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे. शांतता भंग करणे, जाती जातीमध्ये, जाती धर्मामध्ये विद्वेषाची भावना निर्माण करणे, त्यामुळे या मोर्चाला परवानगी नाकारली असताना झुंडशाही वृत्तीने वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढण्याचा मनोदय व्यक्त केलेला आहे. जाती जातीमध्ये विद्वेष निर्माण करून आगामी नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये राजकीय पोळी भाजण्याच्या हेतूने या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ते निषेधार्ह आहे. सर्व समाज बांधवांनी त्याचा निषेध केला पाहिजे. आंबेडकरी समाज आमच्या पाठीशी आहे असं भासवण्याचा, त्या समाजाची फरफट करण्याचा हा निषेधार्ह प्रयत्न आहे. आंबेडकरी समाज भगवान गौतम बुद्धाच्या प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री आणि निब्बाण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आणि संविधानिक मार्गावर विश्वास ठेवणारा, श्रद्धा ठेवणारा आहे.
असं असताना ह्या समाजाची फरफट करण्याचा जो कुहेतू आहे त्याच्यापासून समाज बांधवांनी सावध राहिलं पाहिजे. या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारलेली आहे, त्यामुळे हा निघालेला मोर्चा बेकायदेशीर असणार आहे. अशा संघटनेच्या मोर्चामध्ये सुशिक्षितांनी, विद्यार्थ्यांनी सहभागी होऊ नये, कारण पोलिसांची कारवाई झाल्यानंतर त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे होऊ शकतात आणि त्यांचं करिअर बर्बाद होऊ शकतं. त्यामुळे अशापासून सावध राहिलं पाहिजे आणि भगवान गौतम बुद्धाच्या करुणेचा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला शरण जाऊन आत्मदीप भव याप्रमाणे स्वयंप्रकाशमान होऊन स्वतःचा विकास करण्यासाठी सज्ज झालं पाहिजे, असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. आणि उद्या संघ कार्यालयावर निघणाऱ्या बेकायदेशीर मोर्चामध्ये कुणीही सहभागी होऊ नये याचं मी नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, शिवीगाळी केली, हे खरं तर चुकीचं आहे. या भारतीय घटनेमध्ये, संविधानामध्ये सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना विचार पोहोचवण्याचं स्वातंत्र्य आहे, सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करू शकतात. पण जाणीवपूर्वक अशा पद्धतीनं संघावरती आरोप करायचे, टार्गेट करायचं आणि स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी अशा पद्धतीनं समाजामधली शांतता भंग करायची, अशा पद्धतीचं ते आजचं आंदोलन होतं. खरं तर आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधान आणि सगळ्या गोष्टींना मानतो. बाबासाहेब पूजनीय आहेत, संविधान पूजनीय आहे, या सगळ्या गोष्टींना धरून संघ काम करत आहे. आता आपण जर बघितलं, संघ अनेक वर्ष, 100 वर्ष झाली संघाला, संघाचे 100 वर्ष असेच पूर्ण नाही झाले. संघ प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकामध्ये सर्व वंचित घटकांसाठी देखील काम करतो. स्वतः मी मागच्या 10-12 वर्षापासून संघामध्ये काम करतो. मी स्वतः बौद्ध समाजातील तरुण आहे. मी देखील अनेक आंदोलनामध्ये, अनेक चळवळीमध्ये, अनेक अनुसूचित जातीच्या घटनांमध्ये आम्ही काम करतो, आंदोलन करतो, समाजाच्या हिताचं काम करतो. त्याच्यामुळे संघ अशा कुठल्याही पद्धतीचे जातीवाचक किंवा जे जे आरोप करते अशा कुठल्याही पद्धतीचे संघ कार्य करत नाही. संघ देशाचं, राष्ट्राचं, समाजाचं आणि एकंदरीत संविधानाला अनुसरून संघ या ठिकाणी काम करत आहे.
ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहे, त्यांचं असं म्हणणं की तुम्ही आमचे व्हिडिओ मोडून तोडून एक विशिष्ट एका समाजाचा आम्हाला विरोध केला.
नाही ना, त्यांचे व्हिडिओ कुणी व्हायरल केले? व्हिडिओ त्यांच्याच फेसबुकवरून त्यांनीच केले, त्यांनीच स्टंट केला, त्यांनीच कार्यकर्त्यांना शिवीगाळ केली. संघाने कुठल्याही पद्धतीची या विषयामध्ये भूमिका दिलेली नाही. संघाची पूर्वीपासूनच या विषयात संयमाची भूमिका आहे. गुन्हे कुणी दाखल केले तर पोलिसांनी सुमोटो गुन्हे दाखल केले. संघाची अधिकृत या विषयामध्ये कुठली तक्रार नाही, आमचं त्या विषयामध्ये कुठली प्रतिक्रिया नाही. स्वतः स्टंट करायचा, स्वतः शिवीगाळ करायचे, स्वतःच अशा पद्धतीने आरोप करायचे, हे कितपत योग्य आहे? हे अशा पद्धतीने खोडसाळपणा आहे असं आम्हाला वाटतं.
नाव सांगा तुमचं.
संघाच्याच कार्यालय नेहमी टार्गेट का केलं? या अगोदरही याच कार्यालयावरती अचानक दगडफेक करण्यात आली होती.
नाही, आता हे सॉफ्ट टार्गेट आहे. संघाला जाणीवपूर्वक टार्गेट करायचं. संघ जसा सांस्कृतिक काम करतो, संघ काय राजकीय पार्टी नाहीये. संघ तशा पद्धतीच्या प्रतिक्रिया देत नाही, त्यामुळे संघ त्यांना स्वतः राजकारणासाठी, स्टंटसाठी ते करतात.
नाव सांगा.
मित्रांनो, हे दोघंही नमुने लक्षात ठेवा, नमुने बोलत आहे यांना. हे दोघंही नमुने संविधानाच्या बाता मारत आहेत, संविधान संविधान शिकवत आहेत. कुणाला? जे ओरिजिनल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी आहेत त्यांना हे लोक संविधान शिकवत आहेत.
अरे बाबांनो, तुम्ही RSS वाले आज तुमच्या तोंडातून संविधान संविधान निघत आहे. मुळात हा लढाच ही झुंडशाही नाही. मुळात हा लढाच कशासाठी आहे? संविधानासाठी आहे. RSS, तुमचं RSS संविधान मानत नाही. जर तुमच्यामध्ये हिंमत असेल, जर तुमच्यामध्ये हिंमत असेल तर तुमच्या मिस्टर मोहनराव भागवत यांना मनुस्मृती जाळायला सांगा. तुमच्या मोहनराव भागवतमध्ये, लक्षात ठेवा. परंतु तसं तुम्ही करणार नाही. एकीकडे तुम्ही मनुस्मृतीचं उदो उदो करणार, एकीकडे विषमता पसरवणार, एकीकडे संविधानाला पायदळी तुडवण्याचं काम करणार आणि ज्यावेळेस तुमच्यावर वेळ येते त्यावेळेस संविधान संविधान करता, हे चालणार नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.